नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economics By Rushikesh Sir या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 28 तारखेच्या इंडियन एक्सप्रेसमधल्या इकॉनॉमिक्सच्या संदर्भातल्या Relevant articlesची मराठी समरी आपण बघणार आहे. पहिलं आर्टिकल आहे Tariff Uncertainty and Impact on Emerging Markets, लिहिलेलं आहे जहांगीर अजीज यांनी. अमेरिकेतील टॅरिफ संदर्भातील अनिश्चितता कायम असून 1 ऑगस्ट नंतर नवीन टॅरिफ लागू होण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती भारत आणि इतर उदयोन्मुख बाजारपेठांसाठी चिंताजनक असू शकते. आता याबद्दल बरीचशी चर्चा चाललेली आहे. मागे बऱ्याच दिवसांपासून पण आर्टिकल्स येत आहेत. आपल्याला माहिती आहे बऱ्यापैकी की ट्रम्प जे होते त्यांनी या पद्धतीने टॅरिफ अनाऊन्स केलेले होते, रेसिप्रोकल टॅरिफ्स, आणि नंतर त्याच्यामध्ये मुदतवाढ दिली होती. ती मुदत आता संपायला आलेली आहे. त्या संदर्भातला हा लेख आहे. लीगल बॅकग्राऊंड आणि इमर्जन्सी पॉवर्स काय बघा. 28 मे रोजी US Court of International ट्रेडने अमेरिकन सरकारला International Emergency Economic Powers Act IEEPA अंतर्गत टॅरिफ लावण्याची परवानगी दिली आहे. या कायद्यानुसार सरकार आणीबाणीची परिस्थिती आहे असे ठरवून सामान्य व्यापार नियमांना बगल देऊ शकते. Possible impacts on ASEAN and other countries. या निर्णयामुळे आशियान देशांवर, विशेषतः व्हिएतनाम आणि इंडोनेशिया मार्गे चीनी निर्यातीवर टॅरिफ वाढण्याची शक्यता आहे. तसेच ब्राझील, कॅनडा आणि मेक्सिकोवरही नवीन टॅरिफ लागू शकतात. Impact on European Union, India and Japan. EU, Bharat आणि जपानवर जास्त टॅरिफ लागण्याची शक्यता कमी असली तरी ती पूर्णपणे नाकारता येत नाही. जरी टॅरिफ लागले तरी त्याचा प्रभाव धमकी दिलेल्या स्तरांच्या निम्म्या इतका असेल अशी शक्यता वर्तवली जाते. व्यापारी तूट आणि टॅरिफ. एका संभाव्य हालचालीनुसार ज्या देशांसोबत अमेरिकेची मोठी व्यापारी तूट आहे, ठीक आहे, ते ट्रेड सरप्लस म्हणण्यापेक्षा आपण ट्रेड डेफिसिट इथं शब्द योग्य आहे बघा, त्यांच्यावर 150 दिवसांसाठी 15% टॅरिफ लावले जाऊ शकतात. आता ट्रेड सरप्लस आणि ट्रेड डेफिसिट काय हे तुम्हाला माहिती आहे कॉन्सेप्ट म्हणून. मात्र जर या देशांनी आपल्या चलनाचे महत्त्वपूर्ण अवमूल्यन मान्य केले तर हे टॅरिफ टाळता येऊ शकते. आता महत्त्वपूर्ण अवमूल्यन म्हणजे थोडक्यात सिग्निफिकंट डेप्रिसिएशन, ठीक आहे, त्यांच्या करन्सीचं डेप्रिसिएशन, त्यामुळं म्हणजे डॉलरचं त्यांच्या अगेन्स्ट काय होतं, ॲप्रिसिएशन होतं, लक्षात घ्या. मग डेप्रिसिएशन झालं तर इम्पोर्ट एक्सपोर्टवरती काय परिणाम होतो ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे. आणि जर ॲप्रिसिएशन झालं तर इम्पोर्ट एक्सपोर्टवरती काय परिणाम होतो ते पण तुम्ही सांगा. टॅरिफचा आढावा. चीनवर असलेले सेक्शन 301 अंतर्गत 25% टॅरिफ तसेच स्टील 25% व ॲल्युमिनियम 10% वरील सेक्शन 232 टॅरिफचा आढावा घेतला जात आहे. हे टॅरिफ कायम ठेवण्यासाठी किंवा त्यांचा विस्तार करण्यासाठी सरकार IEEPAचा वापर करू शकते.
भेदभावपूर्ण धोरणे आणि लक्ष्य. सेक्शन 338 अंतर्गत जे देश अमेरिकन कंपन्यांविरुद्ध भेदभावपूर्ण धोरणे, उदाहरणार्थ डिजिटल सेवा कर राबवतात, त्यांना लक्ष्य केले जाऊ शकते. आता हे डिजिटल सेवा कर म्हणजे होपफुली तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, त्याला पॉप्युलरली गुगल टॅक्स असं पण म्हटलं जातं. गुगल टॅक्समध्ये प्रामुख्यानं दोन प्रकारचे कर आपल्या भारताच्या संदर्भात समाविष्ट केलेले आपल्याला बघायला मिळतात. 2016मध्ये इक्विलायझेशन लेव्ही नावाचा कर लावण्यात आलेला आहे की ज्या कंपन्या भारतामध्ये फिजिकली प्रेझेंट नाहीत पण इथे डिजिटल सेवा देतात, मग त्यांना मिळणाऱ्या पेमेंटवरती तो कर लावला जातो, जो 6% या दरानं लावला जातो. आणि 2020मध्ये डिजिटल सर्व्हिस टॅक्स, ज्याला डिजिटल सेवा कर म्हणतोय, तो चालू केलेला आहे आपण, की ज्याच्यामध्ये या भारतात नसलेल्या कंपन्यांना पण डिजिटल सेवा देणाऱ्या कंपन्यांना त्यांच्या प्रॉफिटच्या ऐवजी त्यांच्या रेव्हेन्यूवरती 2% टॅक्स लावायला सुरुवात झालेला आहे. ठीक आहे. आता हा जो काही डिजिटल सेवा कर आहे तर ह्याच्या संदर्भातले डिबेट्स पण बरेचसे आहेत, लक्षात घ्या. कारण या मल्टीनॅशनल कंपन्या काय करतात की जिथे टॅक्स रेट जास्त आहे तिथे कमी प्रॉफिट दाखवून जिकडे टॅक्स रेट कमी आहे तिकडे जास्त प्रॉफिट शिफ्ट केला जातो किंवा त्यांच्या होम कंट्रीमध्ये प्रॉफिट शिफ्ट केला जातो. मग ह्या संदर्भातले डिबेट बरेचसे आहेत, पण अमेरिकेमध्येच हे प्रामुख्यानं अशा कंपन्या आपल्याला बघा आढळून आल्यामुळं अमेरिकेचा अशा प्रकारच्या टॅक्सेसला विरोध आहे. यामध्ये युरोपियन युनियन, कॅनडा आणि भारतासारख्या देशांचा समावेश आहे. लेखकाचा दृष्टिकोन आणि भारतासाठी सल्ला. लेखकाच्या जहांगीर अजीज यांच्या मते ही अनिश्चितता कायम राहणार आहे. भारताने या संभाव्य बदलांसाठी तयार राहावे आणि 1 ऑगस्ट नंतरच्या घडामोडींचा आपल्या फायद्यासाठी उपयोग करून घेण्याचा प्रयत्न करावा. पुढचं जे आर्टिकल आहे, as the economy grows so would tax collection, hopeful of meeting target, interview with Ravi Agarwal, chairperson of Central Board of Direct Taxes. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष जे आहेत रवी अगरवाल, त्यांच्याबरोबरच्या इंटरव्ह्यूचा हा सार आहे. त्यांनी काय सांगितलंय बघा, अर्थव्यवस्थेच्या वाढीबरोबर कर संकलनही वाढेल आणि ते बजेटचे लक्ष्य पूर्ण करण्याबद्दल आशावादी आहेत. मग सध्याचा टॅक्स कलेक्शनचा सिनारिओ काय बघा, 10 जुलैपर्यंत निव्वळ प्रत्यक्ष कर संकलनामध्ये 5.17 लाख कोटी झाले होते, जे प्रमाणबद्ध लक्ष्यापेक्षा 1.3% जास्त आहे. म्हणजे जे काही बजेटमध्ये सांगितलं गेलं होतं की जे एक्सपेक्टेड होतं आत्तापर्यंत किती व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा 1.3% जास्त आहे. त्यामुळं रवी अगरवाल यांना वाटतं की बजेटचे लक्ष्य ते नक्की पूर्ण होईल. Increase in income tax returns, 21 जुलैपर्यंत 4 कोटी आयकर रिटर्न्स दाखल झाले होते, जे मागील वर्षी याच कालावधीमध्ये 3 कोटींपेक्षा जास्त होते. गेल्या वर्षीचा एकूण 7.14 कोटी रिटर्नचा आकडा ओलांडला जाईल अशी विभागाला अपेक्षा आहे. विचार करा, 140 प्लस कोटी लोकसंख्येमध्ये फक्त 7.14 कोटी लोक जे आहेत ते इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करतात, म्हणजे अजून आपल्याला किती मोठा पल्ला गाठायचा आहे हे आपल्याला लक्षात येईल.
Use of technology and data collection. तंत्रज्ञानाचा वापर करून करदात्यांवर नजर ठेवली जात आहे. प्रोजेक्ट इन्साईट अंतर्गत विविध विभाग स्रोतांकडून 600 कोटींपेक्षा अधिक व्यवहारांची माहिती गोळा करतो. या माहितीच्या आधारे ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट्स तयार केले जातात, AIS. आणि मग त्याचे फायदे काय बघा. AISमुळे करदात्यांच्या आणि त्यांच्या सर्व आर्थिक व्यवहारांची माहिती एकाच ठिकाणी मिळते, ज्यामुळे त्यांना त्यांचे उत्पन्न योग्यरित्या घोषित करणे सोपे जाते. या प्रणालीमुळे गेल्या वर्षी 1 कोटी नवीन करदाते जोडले गेले आणि स्वयंमूल्यांकन कराद्वारे 28,000 कोटी जमा झालेले. Self assessment tax. AI usage and data analysis. विभागाकडे असलेल्या प्रचंड डेटाचे विश्लेषण करण्यासाठी आणि संशयास्पद प्रकरणे शोधण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच AIचा वापर केला जातो. Profile and recovery of taxpayers. कर विभाग विविध आर्थिक संस्थांकडनं, उदाहरणार्थ बँक, म्युच्युअल फंड, माहिती गोळा करून करदात्यांची 360 डिग्री प्रोफाईल तयार करते. या माहितीच्या आधारे रिटर्न न भरणाऱ्यांकडून 33,000 कोटी वसूल करण्यात आले आहेत. Increase tax collections and contributions of updated returns. आर्थिक वर्ष 2024मध्ये एकूण प्रत्यक्ष कर संकलन 19.58 लाख कोटीपेक्षा जास्त होते, जे मागील वर्षाच्या तुलनेत 17.7 टक्क्यांनी जास्त आहे. अपडेटेड रिटर्न्स भरण्याच्या सुविधेमुळे 11,000 कोटींपेक्षा जास्त अतिरिक्त कर जमा झालेला आहे. ही आकडेवारी आपल्याला फार कामी येऊ शकते, कुठल्याही प्रश्नामध्ये फॉडर मटेरियल म्हणून वापरता येऊ शकते. पुढचं आर्टिकल आहे बघा, carry it forward. Bharat UK सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार सेटा यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर आता लक्ष अधिक आव्हानात्मक असलेल्या भारत अमेरिका मुक्त व्यापार करारावर केंद्रित झाले आहे. हा जो तुम्हाला माहिती आहे की गेल्या काही दिवसांपासून अमेरिका सतत हिंट देते की भारत आणि अमेरिका ह्यांचा जो करार आहे तो जवळ आलेला आहे, परंतु करार मात्र अजून घोषित झालेला नाही आहे किंवा घोषित होत नाही आहे. मग त्यात प्रामुख्यानं अडचणी कुठे येतात, तर कृषी क्षेत्र हा सगळ्यात मोठा अडचणीचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. भारत अमेरिका करारातील मुख्य अडथळा कृषी क्षेत्र आहे. भारत अमेरिकन सोयाबीन, मका, इथेनॉल आणि दुग्धजन्य पदार्थासाठी आपली बाजारपेठ खुली करण्यास तयार नाही आणि त्यावर 26%पर्यंत टॅरिफ लावण्याचा विचार करत आहे. निर्यात आणि आयात यांचा प्रभाव. ही बचावात्मक भूमिका भारतासाठी तोट्याची ठरू शकते, कारण 2024मध्ये भारताची अमेरिकेला झालेली कृषी निर्यात 6.2 अब्ज ही अमेरिकेकडून झालेल्या आयातीपेक्षा म्हणजे 2.4 अब्जपेक्षा खूप जास्त होती. इथं लक्षात घ्या की अमेरिका जो आहे तो भारताचा सेकंड लार्जेस्ट ट्रेडिंग पार्टनर आपण म्हणूयात त्या केसमध्ये, आणि सगळ्यात जास्त आपला एक्सपोर्ट कुठल्या देशाला होत असेल तर तो अमेरिकेला होतोय. प्रस्तावित 26% टॅरिफमुळे अमेरिकेला होणाऱ्या भारताच्या सागरी खाद्यपदार्थांच्या निर्यातीला मोठा फटका बसेल. सी फूड या निर्यातीचे मूल्य 2.5 अब्ज आहे. ठीक आहे, मग ते मत्स्य संपदा योजना वगैरे वगैरे जे काय आपण चालू केलेलं होतं बघा मागच्या 2 वर्षापूर्वी बजेटमध्ये, तर या सगळ्याचा रेफरन्स आपल्याला इथे देता येतो.
आयातीची वस्तुस्थिती. अमेरिकेकडून शेतमालाच्या आयातीची भीती ही वास्तवापेक्षा अधिक आहे. भारताने 2024-25मध्ये 5 अब्ज डॉलरपेक्षा जास्त किमतीचे सोयाबीन तेल आयात केले, परंतु त्यातील बहुतांश अर्जेंटिना आणि ब्राझीलमधून आले होते. अमेरिकेचा वाटा फक्त 126.3 दशलक्ष होता. त्यामुळे अमेरिकेकडनं किती इम्पोर्ट होईल त्याची भीती अवास्तव आहे असं लेखकाचं म्हणणं आहे. The requirement of importing corn. भारतात इथेनॉलच्या उत्पादनामुळे मक्याची मागणी वाढत आहे, त्यामुळे मक्याची आयात अटळ आहे. मग ती अमेरिकेकडून वाढण्याची भीती निर्माण होते, परंतु लेखकाच्या मते ही भीती अवास्तव आहे. Growth and constraint in agriculture export. भारताने 2003-4 ते 13-14 दरम्यान निर्यात केंद्रित धोरण अवलंबून आपली कृषी निर्यात 7.5 अब्जवरून 43.3 अब्जपर्यंत वाढवली होती. त्यानंतर तांदूळ, गहू, साखर आणि कांद्यावरील निर्बंधांमुळे निर्यातीची वाढ मंदावली असून ती 24-25मध्ये सुमारे 52 अब्ज डॉलर झालेली आहे. बघा, इथं वाढ मंदावली आहे, निर्यात नाही मंदावलेली. 43.3 अब्जावरनं 52 अब्जावर गेली, म्हणजे वाढ तर आहे, फक्त ते वाढीचा दर कमी झाला. आणि त्यामध्ये प्रामुख्यानं तुम्हाला माहिती आहे, गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण बऱ्याच वेळा ह्याची चर्चा केलेली आहे की कांद्यांच्या निर्यातीवरती, तांदूळ, गहू, साखर यांच्या निर्यातीवरती घातलेली बंधनं. तर हा मुद्दा महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आर्टिकल आहे the importance of trade agreements. UK सोबतचा सेटा एक करार एक आदर्श उदाहरण आहे. या करारानुसार भारताला प्रक्रिया केलेली फळे, मसाला, भाजीपाला यांसारख्या अनेक उत्पादनांसाठी शुल्कमुक्त प्रवेश मिळाला. तर भारताने विस्की, चॉकलेट, सॅल्मन यांसारख्या वस्तूंवरील आयात शुल्कात कपात केली. अमेरिकेसह इतर देशांसोबत वाटाघाटींमध्ये असाच संरक्षणाऐवजी निर्यातीला प्रोत्साहन देणारा दृष्टिकोन आवश्यक आहे. हाच या आर्टिकलचा सार आहे. म्हणजे वरचं जे आपण अमेरिकेचं जे बघितलं आत्ता, त्याला थोडंसं कॉम्प्लिमेंटरी इथे आपण हे आर्टिकल बघू शकतो. ठीक आहे, तर हे होते आजचे आर्टिकल्स, म्हणजेच 28 तारखेचे articles. Thank you very much. उद्या भेटूया पुढच्या आर्टिकलच्या दृष्टिकोनातून 29 तारखेच्या आर्टिकल्सचे डिस्कशनसाठी. धन्यवाद.